सारखणी घाटातील रस्त्यांची दुरावस्था, कलवट बांधणीची मागणी. किनवट माहूर राष्ट्रीय महामार्ग समाधानकारक स्थितीत असला तरी सारखणी घाट परिसरातील रस्ता गंभीर दुरावस्थेत सापडला आहे. घाटातील उंच पहाडावरून वाहणाऱ्या पाण्यामुळे रस्त्यावरील मोठमोठे दगड कोसळल्याने डांबरी थर उखडून खोल खड्डे तयार झाले आहेत. त्यामुळे प्रवाशांना जीव धोक्यात घालून वाहनचालकांना ये जा करावी लागत असून अपघाताचा धोका वाढला आहे. स्थानिक नागरिक आणि वाहनधारकांनी प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करूनही दुरुस्तीच्या कामाला गती मिळालेली नाही. मुसळधार पावसामुळे रस्ता खचल्याने प्रवाशांच्या जीवितास गंभीर धोका निर्माण झाला आहे. नवीन वाहनांसह मालवाहू वाहने येथे वारंवार अडकून बसत असल्याने चालकांचा विश्वास हरपला आहे. या पार्श्वभूमीवर वाहनधारक आणि ग्रामस्थांनी तातडीने कलवट बांधणी करून पाण्याचा निचरा करण्याची मागणी केली आहे.
Maharashtra Police News चोवीससाठी किनवट प्रतिनिधी फिरोज सय्यद.